आता ह्या ठिकाणी एक चमच्यापेक्षा सुद्धा जास्त आपण जिरे घेतलेले आहे. जिरेसुद्धा आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे, जे की खमंग चकलीचा सुद्धा वाससुद्धा येईल आणि खाण्यासाठी सुद्धा चविष्ट चकली बनून तयार होते. आता ह्या ठिकाणी जिरेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ जे आहे ते नेहमी आपण कसं करतो, तांदूळाला स्वच्छ धुतो आणि थोडंसं हडकायला ठेवतो. तांदूळ हडकण्यासाठी आपल्याला उन्हात वगैरे ठेवायचं नाही, फक्त सावलीला ठेवून आपण ते थोडंसं सुकवून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी चांगले तांदूळ जे आहेत ते वाळलेले आहेत आणि आपण ते भाजून घेणार. भाजून घेतलेले सुद्धा आपल्याला जास्त भाजायचं नाही, हलके गरम करून घ्यायचा, रंग बदलू द्यायचा नाही. जेव्हा सगळ्या पदार्थाचा रंग बदलला जातो तेव्हा चकलीचा सुद्धा रंग बदलतो, त्यामुळे हलकी गरम करून घेतलं की चकलीसुद्धा देखणी आणि रंगदार आणि चविष्ट बनून तयार होते. त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवा की भाजते वेळेस आपल्याला जास्त भाजायचं नाही. आता ह्या ठिकाणी तांदूळ सुद्धा हलके गरम करून घेतले. सर्व जिन्नस जे आहेत ते चांगले आपले गरम करून झालेले आहेत, ताटामध्ये आपण काढून घेतले. आता काय करायचं आहे, एक तासासाठी आपल्याला हे थंड होण्यासाठी आता सुरुवातीला काय करतो आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता इतके छान भाजून झालेत की आता थंडसुद्धा व्हायला सुरुवात झाली आहे. एक तास वेळ द्यायचा आहे जे की गार होतील, कारण गरम गरम जर नेलं तर पीठ चांगलं तयार होणार नाही, त्यामुळे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हे गिरणीवरनं काढून आणणार आहोत. आता या ठिकाणी थंड व्हायला ठेवलेलं आहे. जर माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहत आहात नक्की एक कमेंट करून सांगा की मलाही लक्षात येईल की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहत आहात ते. आता तांदूळ जे आहेत थंड होण्यासाठी ठेवलेले होते, थंडसुद्धा झालेले आहेत आणि आपण हे गिरणीवरनं ह्याचं पीठसुद्धा आता काढून आणलेलं आहे. बघू शकता ह्या ठिकाणी इतकं छान खमंग घरभर वास पसरला, इतकं छान पीठ तयार झालेलं आहे. अगदी छान लहान आकारामध्ये आपण हे पीठ काढून आणलेलं आहे. आता सुरुवातीला मी काय करणार आहे, तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तुम्हाला वाटेल की चकली तर तयार झाली नाही, लगेच तळायची सुरुवात आहे की काय. आता ह्या ठिकाणी आपल्याला तेल लागणार आहे मोहनासाठी, त्यामुळे आपण ते सुरुवातीला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथं मी चकलीचं पीठ जे आहे ते साईडला ठेवणार आहे. एकदम पूर्ण पीठ जे आहे ते मी मळून घेणार नाही, अर्धा अर्ध पीठ ह्या ठिकाणी मळून घेणार आहे आणि चकल्या बनवायच्या आहेत. चकल्या बनवण्यासाठी पीठ कसं मळून घ्यायचं भाजणीचं ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. आता ह्या ठिकाणी एक चमचा मी थोडीशी जिरे टाकलेत, कारण आपण पिठातसुद्धा अगोदर जिरे टाकून दळून आणलेलं आहे. एक चमचा ओवा टाकणार आहोत. आता जिरे आणि ओवा टाकून झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि भरपूर असे आपल्याला तीळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचे आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता या ठिकाणी मी थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. चकलीचं पीठ मळते वेळेस आपल्याला आवर्जून गरम पाणी करून घ्या. आता एक पळी इतकं आपण तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. मोहन जे आहे ते सुरुवातीला आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित सगळ्या पिठाला मोहन लागलं जाईल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे चकली जी आहे ती आपली अगदी खुसखुशीत बनून तयार होते. तर ह्या ठिकाणी मी असं पीठ जे आहे ते मिक्स करून घेत आहे तेलामध्ये. तुम्ही सुद्धा असंच मिक्स करून घ्या. थोडासा वेळ लागेल पण चकली अगदी छान बनवायचं मला तर वेळ तर द्यावाच लागतो. आता छान आपलं मोहन जे आहे ते चांगलं पिठाला मिक्स होत आहे. जे आपण लाल तिखट मीठ टाकलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स होऊन जाईल, त्यामुळे व्यवस्थित पीठ जे आहे ते मिक्स करून घ्या. चकल्या बनवण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही, पीठ तयार करायला वेळ लागतो पण चकल्या ह्या फटाफट बनवून तयार होतात. आता इथं पूर्ण पीठ जे आहे ते चांगलं मिक्स झालेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम हात घालू नका, तुम्हाला शक्य होईल तसं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे आता मळून घेणार आहोत. जे की मळता येईल तितकंच आपल्याला पाणी टाकू टाकू थोडंसं मिक्स करत करत, जसं की नेहमी आपण चकलीचं पीठ मळतो घट्टसर त्याच पद्धतीचं आता ह्या ठिकाणी पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर फटाफट मी ह्या ठिकाणी पीठ जे आहे ते असंच मळून घेईल. इतक्या पिठासाठी मला दोन ग्लास पाणी लागलेलं आहे. पाणीही कमी जास्त लागू शकतं, तांदळावर सुद्धा डिपेंड असतं की तांदूळ जर जुने किंवा नवे असतील तर पाणीही कमी जास्त लागतं.
भाजणीच्या पिठाला पाणी हे जास्तच लागत असतं, कारण आपण डाळी टाकलेल्या असतात, पाणी जे आहे ते ऑब्झर्व करतं, त्यामुळे पाणी जास्त लागते. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मी छान घट्टसर गोळा तयार करून घेणार आहे. आता पूर्ण पाणी जे मी इतकं अंदाज घेतलेला होता तितकं पाणी मला बरोबर लागलेलं आहे. आता पिठाचा एक मोठा गोळा तयार करून घेते. तर पाणी तर पूर्ण टाकून दिलेलं आहे. जर नवशिके असतील किंवा पहिल्यांदा चकली बनवत असतील तर सुद्धा ही चकली बिलकुल बिघडणार नाही. बिनधास्त तुम्ही अशा पद्धतीने चकली बनवून पहा, तुमची चकली कधीच बिघडणार नाही. नेहमी तुम्ही ह्या पद्धतीनेच करा, इतकी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट आहे. आता पाणी बरोबर झालेलं आहे, पीठ छान तयार झालेलं आहे, अगदी छान मऊसर आपण घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. चकलीचं पीठ मळते जास्त लूज मळायचं नाही, त्यामुळे तेलसुद्धा चकली पिते आणि चकली जेव्हा बनवतो तेव्हा आकारसुद्धा व्यवस्थित येत नाही किंवा काटे पडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनेच तुम्ही पीठ मळून घ्या. आता पीठ मळून झाल्यानंतर आपण आता ह्या ठिकाणी शेवगा घेणार आहोत. त्या शेवग्यामध्ये आपल्याला एक लांबट अशा आकाराचा गोळा तयार करायचा आहे. एकच गोळा तयार करायचा, दोन किंवा तीन असे तुकडे करून तुम्ही टाकू नका, त्यात गॅप धरतं आणि गॅप धरतं चकली तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे एकच आकारामध्ये आपल्याला एक मोठा गोल करायचा आहे आणि टाकून द्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी चकलीची मी प्लेट घेतलेली आहे, तुमच्याकडे ज्या आकाराची प्लेट आहे लहान मोठी ती घ्या तुम्ही. आता पूर्ण शेवगा भरून घेतलेला आहे, प्लेट लावून घ्यायचा आणि चकल्या तुम्हाला सुद्धा पाहताच अगदी आश्चर्य वाटेल की इतक्या छान चकल्या बनवून तयार होतात, बिलकुल चकली तुटत नाही, तुम्हाला हाताने कट करावे लागेल, इतकी परफेक्ट चकली बनवून तयार होते आणि खूप छान काटे पडले जातात आणि बिलकुल सतवत नाही. जसं पाहिजे तसं आपण हा आकार देऊ शकतो चकलीला. तुम्हाला छोट्या मोठ्या कुठल्या आकारात चकल्या बनवायच्या त्या आकारात तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. अगदी गोल गरगरीत काटेरी आणि परफेक्ट चकली बनवून तयार होत आहे. आता ह्या ठिकाणी मी ह्या आकारात चकली बनवते, तर त्याच आकारामध्ये मी आता दुसरासुद्धा चकल्या बनवून घेणार आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल, बिलकुल चकली तुटत नाही, परफेक्ट चकली बनवून तयार होते. तर अशा पद्धतीनं गोल गरगरीत आपल्या चकल्या बनवून घ्यायचं आहे. खूप वेळ न घालता तुम्हाला मी फटाफट चकल्या दाखवणार आहे. तर ह्या ठिकाणी अगदी भराभर आपल्या चकल्या बनवतात. चकल्या बनवण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. तुम्ही सुद्धा एकदा करून पहा आणि केल्यानंतर तुम्हीच म्हणाल की कमेंट करून की ताई खूप लवकर आमच्यासुद्धा चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला तेल आपण चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि चकल्या टाकलेल्या आहेत. तेल टाकल्यानंतर आपण तेल जे गरम करून घेतो त्याला बिलकुल थंड होऊ द्यायचं नाही, चकली लगेचच टाकायचं आणि तर चकली टाकल्यानंतर जेव्हा हे बबल्स येतात ते बबल्स पूर्ण जाईपर्यंत आपल्याला चकली पलटायची नाही किंवा हलवायचं नाही, असंच ठेवायचं आहे. ह्या ठिकाणी पाहू शकता पूर्ण बबल जे आहे ते कमी झाले आहेत, बुडबुडे कमी झालेले आहेत, तेव्हाच आपल्याला चकली जी आहे ते उलटून टाकायचे. त्यामुळे काय होतं, चकली चांगली तळली जाते आणि खूप दिवस आपण ठेवलं तरी सुद्धा ती नरम पडत नाही आणि खमंग तळली जाते आणि मधून पोगार अशी चकली बनवून तयार. तुम्हाला मी पुढे दाखवेनच की चकली किती पोगार होते, अगदी छान नळीदार कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली बनवून तयार होते. तुम्ही तळतेवेळी सुद्धा ही ट्रिक एकदम लक्षात ठेवा, अगदी योग्य पद्धत आहे, बिलकुल चकली बिघडणार नाही. आता ह्या ठिकाणी ह्या रंगामध्ये मी चकल्या काढून घेतलेल्या आहेत, अगदी छान कुरकुरीत चकल्या बनवून तयार झालेले आहेत.
तर सुरुवातीला जसं चकल्या बनवून दाखवले त्या पद्धतीनेच मी आता एका साईडला चकल्या बनवून घेत आहे आणि लगेचच चकल्या तळून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने फटाफट चकल्या बनवून तयार होत आहेत. मला सांगितल्यासारखं बुडबुडे कमी झाले की लगेचच चकल्या उलटून टाकायच्या, दोन्ही साईडनं चांगल्या तळून घ्यायच्या आणि खाण्यासाठी अगदी कुरकुरीत चकली बनवून तयार होते. तुम्हाला मी दाखवल्यानंतर तुम्हाला वाटेल की चकल्या एकही चकलीचा आपल्याला आकार बदलणार नाही. जेवढ्या आपण चकल्या बनवल्या त्या पूर्ण एकाच आकारामध्ये बिलकुल तुटणार नाहीत आणि एकाच रंगामध्ये आपण हे तळून घेणार आहोत. शेवटपर्यंत संपेपर्यंत सुद्धा चकलीचा एकही डब्यामध्ये तुकडा पडणार नाही. इतक्या परफेक्ट चकल्या बनवून तयार तयार होतात. जेव्हा आपण चकलीमध्ये तेव्हा काही तुकडे पडतात, काही वाकड्या तिकड्या होतात, कसंही ठेवा तुम्ही, ह्या चकल्या बिलकुल तुटणार नाहीत. परफेक्ट प्रवासात सुद्धा तुम्ही जर डब्यात टाकून नेला तर चकल्या मोडणार नाही. आता इथे पाहू शकता सर्व एकाच रंगामध्ये एकाच आकारामध्ये आपण चकल्या बनवून घेतल्यात. एकही चकली आपली ह्यातली तुटलेली नाही. सर्व गोल गरगरीत आकारात चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी सर्व चकल्या ज्या आहेत मी बनवून घेतलेल्या आहेत. अगदी छान खमंग कुरकुरीत खुसखुशीत चकली तर बनवून तयार झालेत. या दिवाळीला नक्की ही पद्धत तुम्ही सुद्धा ट्राय करा. तुम्हाला दाखवते चकलीचा आवाज आणि चकली तोडून सुद्धा दाखवेन की चकली ही कशी झाली आहे. सर्व चकल्या तर तुम्ही पाहिलेल्या आहेत, तुम्हाला सुद्धा विश्वास बसला असेल. आता ह्या ठिकाणी तुम्हाला आवाज दाखवते चकली किती कुरकुरीत झालेली आहे. इतकी कुरकुरीत चकली तोडून दाखवते, अगदी छान ठिसूळ कुरकुरीत खुसखुशीत चकली बनवून तयार झालेली आहे. अगदी ह्यात पाहू शकता अगदी छान पोगार नळी तयार झालेली आहे. त्यामुळे चकली परफेक्ट बनलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा ही पद्धत आवर्जून तयार करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमच्या चकल्या कशा झाल्यात की. आता चकल्या तर तोडून सुद्धा दाखवल्या आहेत. चकल्या सर्व आपल्या चकल्या छान तयार झालेल्या आहेत. तुम्ही चकल्या कशा बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला दिवाळीचे आणखी कुठले पदार्थ खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी दिवाळी स्पेशल आपल्याला शेव बनवायचं आहे. शेव जी बनवायचं आहे ती अगदी वेगळ्या पद्धतीनं आणि हात न भरवता अगदी पटकन आपण ही शेव दहा ते पंधरा मिनिटामध्ये भरपूर अशी बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी आपल्याला जितकी शेव बनवायची तितकं आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी एक ग्लास जर तुम्ही बेसन घेतला तर अर्धी वाटी तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता एक चमचा इतकं लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा आपण हळद टाकून घेतलेली आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी मी जिरे आणि धने पावडर मिक्स करून वाटून ते वाटण टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. एक चमचा आपल्या तेलाचं कडकडीत मोहन टाकायचं आहे. आता सुरुवातीला मोहन जे आहे ते तेलामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला साधी शेव मिठाची बनवायची असेल तर फक्त हळद आणि मीठ टाकलं तरीसुद्धा चालते किंवा ओवाची पावडर आणि जिऱ्याची पावडर टाकलं तरीसुद्धा चालते. तर या ठिकाणी आपण तिखट शेव बनवत आहोत त्यामुळे लाल तिखट टाकलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर चमच्यानेच आपल्याला मळून घ्यायचं आहे, हात भरवायचा नाही, कारण बेसन पीठ इतकं चिकट असतं की हाताला जितकं बसतं की मळण्यासाठी खूप वेळ लागतो. कमी वेळ लागण्यासाठी आपण आज ही ट्रिक वापरलेली आहे की न आपण हात भरवता चमच्यानेच व्यवस्थित आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण बेसन पीठ मळून घेतो त्यावेळेस एखादं असं खोल भांडं घ्या. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर त्यासाठी सुद्धा एक मोठं टोपलं घ्या आणि किंवा एक मोठा चमचा घ्या. त्याने जर तुम्ही असं फेटून फेटून छान जर पीठ मळून घेतलं तर हातसुद्धा भरवण्याची गरज नाही आणि आपण शेवग्यामध्ये सुद्धा व्यवस्थित भरू शकतो इतकं. आता ह्या ठिकाणी इतकं आपण घट्टसर ठेवलेलं आहे. दोन मिनिटानंतर आणखीन आपलं पाणी जे चांगलं ऑब्झर्व करून घेतलेलं आहे आणि पीठ छान घट्ट झालेला आहे. इतकं घट्ट झालं तर सुद्धा आपल्याला हे शेवग्यामध्ये व्यवस्थित घालता येते. आता चमचे सहाय्याने आपल्याला प्रेस करत हे मध्ये टाकून द्यायचे आहे. बिलकुल हात लावायचा नाही, शेवगा भरवायचा नाही. जेव्हा शेवगा भरतो तेव्हा भांडी खूप भरली जातात आणि नंतर घासते वेळेसुद्धा आपल्याला खूप कंटाळा येतो. त्यामुळे आपण असं जर ट्रिक वापरली तर पटकन बनवता येते आणि खूप सारे भांडेसुद्धा पडणार नाहीत. अगदी छान कमी वेळामध्ये झटपट दिवाळीसाठी तुम्ही अशी शेव नक्की ट्राय करून पहा. तर ह्या ठिकाणी आता आपला शेवगाचं छान भरलेला आहे. आपण शेवग्याची प्लेटसुद्धा शेवाची टाकून घेतलेली आहे. आता शेवग्याचं मशीन आपण पूर्ण पॅक करून घेतलेली आहे. मी तेल अगोदरच गरम करायचं ठेवलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता मधून सुरुवात करायचं आहे आणि पूर्ण आता ह्या ठिकाणी आपण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. जितक्या आपल्या साईजच्या शेवाच्या फण्या बनवायच्या त्या पद्धतीची जर तुम्ही कढई ठेवलं तर शेवची फणी आपण आता मी लहान आकाराची कढई ठेवली आहे. लहान आकाराच्या शेवाच्या आपल्या ह्या फण्या तयार होणार आहेत. तुम्ही दिवाळीसाठी जर खूप मोठ्या फण्या किंवा मोठ्या डब्यात ठेवणार असाल तर मोठी कढई ठेवा, तेल टाका भरपूर आणि तळून घ्या. मोठ्या मोठ्या फण्या बनून तयार होतात. तर ह्या ठिकाणी आता ह्याच आकारामध्ये आपल्या सर्व फण्या बनून तयार होणार आहेत. आता एक तर फणी आपण छान कुरकुरीत एका साईडनं तळल्यानंतर बुडबुडे जेव्हा कमी होतात तेव्हाच आपल्या दुसऱ्या साईडला उलटून टाकायचं आहे. इतकी सोपी पद्धत आहे ही. शेव जर तुम्ही एकदा बनवली तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने शेव बनवा. इतक्या सोप्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. किंवा नेहमीसाठी जरी बनवून ठेवलं, आपण नेहमी फरसाण वगैरे बाहेरून आणतो स्वीट म्हणून, त्यापेक्षा सुद्धा जर घरी अशी शेव बनवली तर कमी खर्चामध्ये, कमी वेळामध्ये आणि चांगल्या पद्धतीची स्वच्छ आपण ही घरी बनवू शकतो. शेव तळण्यासाठी वेळ लागत नाही. जेव्हा आपण शेव कढईमध्ये टाकतो तेव्हा त्याचे जेव्हा बबल्स कमी होतात तेव्हा आपल्या दुसरी साईड उलटून टाकायचे. एक दोन दोन मिनटासाठी आपण जर ठेवलं तर छान आपली कुरकुरीत शेव बनून तयार होते. आता ह्या ठिकाणी आपले इतक्याच पिठामध्ये भरपूर अशा फण्या तयार होणार आहेत, कारण शेव कमी बेसनमध्ये सुद्धा भरपूर तयार होते. पाहू शकता पूर्ण पीठ संपलेलं आहे तरीसुद्धा आपण हात भरवलेला नाही. तर अशाच पद्धतीने आपण चमच्याने पूर्ण शेवग्यामध्ये टाकून घेतलेला आहे. चला आता शेवटचा घाणा आहे. दोनच घाण्यामध्ये आपलं हे पीठ संपलेलं आहे, कारण आपण जास्तीचं घेतलेलं नव्हतं. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे काय होतं, आपली शेव जे आहे ते जास्त दिवस कुरकुरीत राहते आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी छान चविष्ट लागते. तुम्ही नक्की तांदळाचं पीठ टाका. आता पूर्ण पीठ जे आहे ते मी टाकून घेतलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या दुसरीसुद्धा शेव आता ह्या ठिकाणी फटाफट बनवून घ्यायचं आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. तर ह्या ठिकाणी पाहू शकता एकही फणी आपली लहान मोठी झाली नाही, सगळ्या सेम आकारामध्ये फण्या एकाच रंगामध्ये आपण तळून घेतलेल्या आहेत. आता शेव तर पूर्ण बनवून झालेली आहे. आपण प्लेट तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल, अगदी छान कुरकुरीत रंगदार आपली शेव बनवून तयार झालेली आहे. नक्की या दिवाळीला ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी तुम्हाला एक शेवची फणी मी तोडून सुद्धा दाखवते की किती कुरकुरीत आपली शेव बनवून तयार झालेली आहे.
किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता एक फणी आपण काढून घेतलेली आहे, ते सुद्धा तोडायला नको वाटत आहे, कारण इतक्या छान आकारामध्ये ह्या शेवच्या फण्या बनवून तयार झालेल्या आहेत. डब्यामध्ये ठेवताना सुद्धा आपल्याला ठेवताना अगदी छान ठेव ठेवण्यासाठी स्टोअर करण्यासाठी सोपं जातं. तुम्ही सुद्धा शेव जेव्हा बनवता तेव्हा अशाच पद्धतीने एकावर एक शेवच्या फण्या ठेवा. पाहू शकता या ठिकाणी शेव अगदी छान कुरकुरीत झालेली आहे. किंवा तुम्ही आणखीन ह्यामध्ये कुठले मसाले टाकणार असाल तर टाकलं तर आणखी चविष्ट शेव बनवून तयार होते. वरतून चाट मसाला टाकला तर मुलांना तर खाण्यासाठी अगदी छानच पर्याय आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही आवडणारा अगदी छान दिवाळीच्या फराळामधला पदार्थ बनवायचा आहे, जे की सर्वांनाच आवडतो, लहानापासून मोठ्यापर्यंत, आणि एक महिनाभर तर आरामात टिकतो आणि इतकी सोपी पद्धत आहे. तुम्ही बाहेर जसं आपण स्वीट मार्टमधून आणतो त्या पद्धतीचं आपण घरीसुद्धा बनवू शकतो, अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी आपण इथं बेसन घेतलेलं आहे. बेसन जे आहे ते आपल्याला जितक्या क्वांटिटीमध्ये बनवायचे तितकं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी पाव चमचा, नंतर एक पाव चमचा आपण असं एकूण आपण अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे रंगासाठी. आणि आपल्याला या ठिकाणी ओवा घ्यायचे आहेत. ओवा जे आहे ते चांगला चोळूनच घ्यायचा आहे, जे की सुगंध चांगला येतो. आता ह्या ठिकाणी इतके जिन्नस टाकून झाले की आपल्याला पीठ मळून घ्यायचे. पीठ मळते वेळेस आपल्याला हलक्या हाताने मळायचं, जास्त प्रेस करून किंवा आपल्याला जास्त घट्टसर मळायचं नाही. तर पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं मळायचं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही आणखीन कुठलं जर पदार्थ टाकणार असाल, जिरे तुम्ही टाकू शकता किंवा जिऱ्याची पावडरसुद्धा ह्या टाकता येते. आता ह्या ठिकाणी मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ मी अगोदरच टाकणार होते, पण थोडं विसरल्यामुळं नंतर घेतलेलं आहे आणि नंतर टाकलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तांदळाच्या पिठामुळं काय होतं म्हणजे जे आपण शेव बनवणार आहोत दिवाळीसाठी बनवत असल्यामुळं आपल्याला जास्त दिवस टिकवायची असते आणि लगेच तर संपणार नाही, खूप जास्त बनवायचे असते. मी ह्या ठिकाणी थोड्या प्रमाणात घेतले, पण तुम्ही खूप जास्त प्रमाणात घेणार असाल तर सुद्धा ही शेव चांगलीच होते. आणि जास्त दिवस टिकण्यासाठी ह्या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कुरकुरीतपणा येतो आणि नरम लवकर होणार नाही. अगदी छान ठिसूळ अशी आपली ही शेव राहते, जसं बनवलं तसं राहते. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण लूज पीठ मळून घेतलेलं आहे, जास्त घट्टसरही नाही आणि जास्त लूजही नाही. तर अशा पद्धतीने आपल्या चार ते पाच आपण ह्याचे एक रोल बनवून असे बनवून ठेवायचे, जे की आपला हात भरणार नाही आणि आपण जेव्हा शेवग्यामध्ये घालतो तेव्हा शेवगाही भरणार नाही आणि करण्यासाठी आपल्याला एकदम छान सुटसुटीत वाटतं आणि स्वच्छसुद्धा राहतं. त्यामुळे असे रोल बनवून ठेवा आणि पटकन घालण्यासाठी आपल्याला तयार राहतात. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं आता मी सर्व रोल जे आहे ते बनवून घेतलेले आहेत. आपले दिवाळीची फराळाची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे दोन आपले व्हिडिओ अगोदरसुद्धा अपलोड झाले, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. अगदी परफेक्ट आपल्या चकल्या, भाजणीची चकली कसं बनवायचं ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लवकरच दिसेल. अगदी झटपट चकली कसं बनवायचं ते सुद्धा आपण अपलोड केलेलं आहे आणि करंजी कशी बनवायची ते सुद्धा टाकलेलं आहे. गेल्या वर्षीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता, भरपूर आपले असे दिवाळीचे पदार्थ टाकलेले आहेत. आता ह्या ठिकाणी रोल तर सर्व बनवून झाले आहेत. आता आपल्याला शेवगा घ्यायचा आहे. शेवग्यामध्ये अशी मोठी प्लेट घेतलेली आहे. तुम्ही लहान प्लेट जर घेत असाल तर तुम्हाला ओवा जे आहे त्या मिक्सरला काढून टाकावे लागतील चाळून. ह्या ठिकाणी मी मोठ्या मी ओवा टाकले आहेत कारण मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यामुळे अख्ख्याच टाकलेल्या आहेत. तेल छान कडकडीत गरम झालं की आता ह्यामध्ये आपण जो पीठ भरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला गोल गोल टाकत टाकत आपल्याला छान फणा तयार करायचं आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी घरीच दळून आणलेल्या कडीपिठाचे आपले हे जे शेव बनवत आहोत अगदी छान कुरकुरीत शेव बनवून तयार होईल किंवा तुम्ही रेडीमेड पीठ आणणार असाल ते सुद्धा चालेल. तर ह्या ठिकाणी आपण अशी फणी टाकून घेतलेली आहे. एका साईडनं चांगलं तळल्यासारखं वाटते तेव्हा आपल्याला पलटून दुसरी साईडसुद्धा चांगलं गॅस मिडियम ठेवून आपल्याला तळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण शेव तळतो त्यावेळेस तेल सुरुवातीला कडकडीत गरम ठेवायचं आहे. नंतर जेव्हा आपण शेव तळ तळून घेत असतो तेव्हा थोडंसं आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे, जे की एका साईडला जास्त लालसर होणार नाही किंवा करपणार नाही. आणि खमंग तळली असली तर शेव आपली जास्त दिवस टिकते आणि नरमसुद्धा पडत नाही आणि खायलासुद्धा खमंग लागते. तर ह्या ठिकाणी शेव जी आहे ती आपली छान तळत आहे. तर एका साईडला आपली शेव जी आहे ती चांगली तळलेली आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपल्याला तसंच तळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आणखीन खमंग बनवायचं असेल तर ह्यामध्ये तुम्ही चाट मसाला किंवा लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालते. अगदी छान आपली भुजियासुद्धा बनून जाईल. तर ह्या ठिकाणी आपली शेव तळून झालेली आहे. पाहू शकता बिलकुल मोडलेली नाही, अगदी छान एकाच रंगामध्ये आपण तळून घेतलेली आहे. तर पूर्ण शेव जी आहे ते आपल्याला अशाच पद्धतीने आता फण्या मस्त तयार करून घ्यायचे. फटाफट आपली शेव जी आहे ती पूर्ण आता बनवून झालेली आहे. अगदी पंधरा मिनिटामध्ये आपण इतकी शेव बनवलेली आहे, भरपूर अशी शेव बनवून तयार झालेली आहे. एखाद्या डब्यामध्ये जर ठेवलं तर मुलं जाता येता तुम्ही नेहमीसुद्धा हा पदार्थ बनवू शकतो. दिवाळीच काय एरवीसुद्धा बनवून ठेवलं तर सर्वांना आवडणार आहे. आठ दिवसाची बनवून ठेवलं तर दोन दिवसामध्ये नक्की संपून जाईल. इतकी चविष्ट ही शेव बनवून तयार होते. आता तुम्हाला एक शेवची फणी मी तोडून दाखवेन. अगदी छान किती कुरकुरीत ही शेव बनवून झालेली आहे. अगदी मस्त ठिसूळ कुरकुरीत आणि खाण्यासाठी छान आपली ही शेव बनवून तयार झाली. तुम्हाला ही शेव कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. किंवा
ह्या ठिकाणी आपण जे पदार्थ बनणार बनवायचे त्यासाठी आपण ह्या ठिकाणी दोन वाट्या इतका मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचे इतका आपण साजूक तूप टाकलेला आहे. आणि साजूक तुपामध्ये आपल्याला मैदा जो आहे तो चांगला चोळून घ्यायचा आहे. अगदी ह्या ठिकाणी ह्या प्रोसेससाठी आपल्याला एक ते दोन मिनिटे वेळ द्यायचा आहे, जास्त गडबड करायचं नाही, कारण पूर्ण पीठ जे आहे ते आपलं साजूक तुपामध्ये मिक्स व्हायला पाहिजे आणि त्याची चांगली मूठ बनली पाहिजे. आता ह्या ठिकाणी चांगले एक दोन मिनिटाकरता मी पिठाला पूर्ण मोहन जे आहे ते घासून घेतलेलं आहे आणि छान पीठ जे आहे ते आपलं आता ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे घट्टसर चांगलं नेहमी जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीचंच पीठ आपल्याला ह्या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. बॅलन्सिंगसाठी थोडंसं मी ह्या ठिकाणी चुटूकभर मीठ टाकलेलं आहे, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्ही नक्की टाका. आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून घट्ट चांगला ह्याचा एक गोळा तयार करायचा आहे. चला पीठ तर आपलं चांगलं मळून झालेलं आहे आणि आता हे साईडला आपल्याला एक दहा मिनिटाकरता आपल्याला ह्यावरती आता झाकण ठेवायचं, जे की चांगलं भिजलं जाईल आणि पीठ जे आहे ते चांगलं तयार होईल. आता ह्यावरती एक प्लेट आपण साईडला ठेवून देणार आहोत.
आता मधलं सारण बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी ओला खोबर घेतलेला आहे. वाळलेला सुकं खोबर त्याचा खीस घेतला तरीसुद्धा चालतो, पण ओल्या खोबऱ्याची चव तर अगदी छान असते, त्यामुळे ओलाच घ्या. ह्या ठिकाणी तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरला त्याचे एक वाटण तयार करायचे. दोन मिनिटांमध्ये चांगलं वाटलं जातं, त्यामुळे छान आपण ह्या ठिकाणी वाटण तयार करून घेतलेलं आहे. किंवा खिसून घेतलं, अख्खं खोबरं असेल तर खिसून घेतलं तरीसुद्धा चालते, पण खूप लवकर होतं. ह्या ठिकाणी मिक्सरला काढलं तरीसुद्धा चालते. इतकं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवायचं आहे, त्यामध्ये आपल्याला आता हे काढलेलं मिक्सरला खोबरसुद्धा आपण टाकून दिलेलं आहे. त्यामध्येच आपण अर्धा गूळ घेतलेला आहे. जितकं आपण खोबर घेतलं त्याच्या अर्धा आपण गूळ घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन्ही एकजीव होईपर्यंत आपण हलवत राहणार आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही, नाहीतर चासणी बनली जाईल आणि खूप घट्ट होईल. एक दोन मिनिटांमध्ये चांगलं मिक्स होऊन जातं, त्यामुळे थोडंसं आपल्याला ह्या ठिकाणी गॅस मिडियमच ठेवायचा आहे. रंगावरून तुम्हाला लक्षात आले असेल की किती छान मिक्स झालेला आहे, चवसुद्धा छान आलेली आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर कुठलेही ड्रायफ्रूटचे तुकडे टाकलं तरीसुद्धा चालतात, पण ह्या ठिकाणी फक्त खोबरं आणि गूळ घेतलेला आहे. थोडीशी आपण ह्या ठिकाणी एक चमचा इतकी वेलची पावडर टाकलेली आहे किंवा एक चमचा सोप भाजून टाकलं तरीसुद्धा चालते. आता सर्व जिन्नस जे आहेत आपले टाकून झालेले आहेत. गॅससुद्धा आपण ह्या ठिकाणी आता बंद केलेला आहे आणि थंड होण्यासाठी आपल्याला थोडंसं आता हे साईडला ठेवायचं आहे. आता आपण गॅसवरतून खाली उतरवून घेतलेला आहे. आता एका ताटामध्ये काढून थोडं दहा मिनिटाकरता थंड होऊ द्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी पूर्ण सारण जे आहे ते आपण काढून घेतलं आहे. त्यासाठी आणखीन एक पदार्थ आपल्याला लागणार आहे. आता ह्या ठिकाणी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं छोट्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे. रवा कुठलाही घ्या, छोटा मोठा दोन्ही रवा चालतो. आणि एक दोन मिनिटाकरता गॅस मिडियम ठेवून आपल्याला एक चमचा साजूक तुपामध्ये चांगला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता एक चमचा इतका आपण ह्या ठिकाणी साजूक तूप टाकणार आहोत. गॅस फुल करायचा नाही, गॅस मिडियम ठेवून भाजल्यानंतर चांगला वास येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटांमध्ये ह्या ठिकाणी मी गॅस मिडियम ठेवून रवा चांगला भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थंड करून घेतलेलं सारण जे आपण तयार केलेलं होतं ते आता आपल्याला ह्या रव्यामध्ये मिक्स करायचे आहे. अगदी छान गुळा आणि खोबरामध्ये रवा चांगला फुगला जातो आणि चव अगदी छान येते आणि सारण जे आहे ते छान तयार होतं. तुम्ही केव्हाही जर करंजा किंवा स आपण जी सांजोरी करतो त्यासाठी सुद्धा हे सारण अगदी छान पर्याय आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी सारण आपले छान तयार झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता ह्या ठिकाणी मोठी लाटी बनवायची आहे, त्यामुळे किचन ओट्यावरतीच मी बनवणार आहे, पोळपाटावरती बनवता येणार नाही, खूप मोठी बनवायची आहे, त्यामुळे किचन ओटा अगदी छान साफ करून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा असंच बनवा किंवा तुम्हाला जर किचन ओटा नको असेल तर तुम्ही पोळपाटावरती सुद्धा बनवता चालते. आता ह्या ठिकाणी थोडंसं मैदा टाकलेला आहे. मैदा टाकून मोठी आपल्याला एक लाटी बनवायची. नेहमी तर आपण वेगवेगळ्या करंज्या बनवतो, साधी करंजी तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपल्याला पोळीची करंजी बनवायची आहे, त्यासाठी ही प्रोसेस आपण करणार आहोत.
आता वरतून खालतून थोडंसं पलट उलट करून आपल्याला मोठी लाटी बनवायची. मैद्याची लाटी बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण आकसला जातो, त्यामुळे थोडी लाटी बनवण्यासाठी वेळ लागतो. तर अशा पद्धतीनं मोठी मी या ठिकाणी लाटी आता बनवून घेतलेली आहे. आता ह्यावरतून आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. अगदी छान पूर्ण लाटीला तूप लागलं जाईल अशा पद्धतीनं आता थोडंसं तुम्ही तूप टाकून घेतलेलं आहे आणि हाताने पूर्ण साईडला लागलं जाईल अशा पद्धतीनं आता हे पसरवून घ्यायचं आहे. आता तूप जेव्हा पसरवून घेतो त्यावरतून आपल्याला आणखीन म्हणजे मैदा टाकायचा आहे. आता थोडासा आपण ह्या ठिकाणी मैदा घेतलेला तो भरभरून आपल्याला पूर्ण लाटीवरती टाकून द्यायचे. आता टाकल्यानंतर ह्या ठिकाणी अशी एक सुरळी करायची आणि अलगद हाताने आपण त्याचा एक रोल बनवून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी खुसखुशीत कुरकुरीत वरतून आणि खूप दिवस टिकणारी ही करंजी आहे. आता ह्या ठिकाणी ज्या साईजमध्ये तुम्हाला करंज्या बनवायच्या त्या साईजमध्ये ह्या ठिकाणी लाटी कट करून घ्यायचे. तर आता अशा पद्धतीनं पूर्ण मी लाट्या कट करून घेणार आहे, कारण एकाच साईजमध्ये छान आपण हे कट करून घेणार आहोत. चला तर ह्या ठिकाणी पूर्ण लाटीमधले गोळे जे आहेत ते कट करून झालेले आहेत. आता करंज्या बनवण्यासाठी लाटी बनवण्यासाठी आपलं पूर्ण सारण आणि पीठ तयार आहे. आता त्यामधला एक गोळा घ्यायचा. ह्या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे लावण्यासाठी, थोडासा मैदा घेतलेला आहे. एक गोळा घ्यायचा, असा थोडासा प्रेस करायचा, मैद्यामध्ये थोडंसं बुडवायचं आणि जसं नेहमी आपण करंजीसाठी लाटी बनवतो त्याच पद्धतीनं हलक्या हाताने आपल्याला आता ही लाटी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं हवं तितक्या साईजमध्ये आपण ह्या लाट्या बनवू शकतो, छोट्या मोठ्या कुठल्याही आकारात बनवा. तर ह्या ठिकाणी आता लाटी तर बनवून झालेली आहे, जे सारण आपण तयार केलेलं आहे. आता हातावरती लाटी घ्यायचं आणि थोडंसं आपण ह्या ठिकाणी दोन चमचे इतकं आपण ह्या ठिकाणी सारण भरून जितकं बसेल तितकं आपल्याला आवडतं तसं आपण ह्या ठिकाणी भरू शकतो. थोडंसं आता साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जे की चिकटलं जाईल आणि तेलामध्ये जेव्हा आपण टाकतो तेव्हा फुटणार नाही. आता सुरुवातीला आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला जर डिझाईनचा हवा असेल चमच्याने किंवा तुमच्याकडे जर करंजीचं पात्र असेल तर त्यामध्ये सुद्धा केलं तर खूप पटापट ह्या करंज्या पण तयार होतात. पण मी ह्या ठिकाणी तुम्हाला मुरूड घालूनच करंजी करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीनं थोडंसं प्रेस करत आपल्याला सुरुवातीला चिकटावून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्या अशा कळ्या टाकायच्या आहेत. बोटाने थोडंसं दाबत दाबत त्याच्या उलट्या घड्या टाकल्या की ह्या ठिकाणी कळ्या छान तयार होतात आणि मुरूड आपली मस्त तयार होते आणि दिसायलासुद्धा करंजी अगदी छान नाजूक दिसते. चला एक करंजी तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. तर अशा पद्धतीनं आता मी सर्व करंज्या ज्या आहेत त्या फटाफट बनवून घेणार आहे. पाहिलं ना करंज्या बनवण्याची पद्धत किती सोपी आहे. फर्स्ट टाईम जरी कोणी करंज्या बनवतो ह्या करंज्या बिलकुल बिघडणार नाहीत. कसंही बनवा करंजी तर परफेक्टच बनणार आहे. पण तळतेवेळीसुद्धा काही टिप्स आणि आपल्याला टिप्स लक्षात ठेवायचं आहे, ज्यासाठी आपण ती करंजी बनवतो जी की मऊ पडणार नाही किंवा जास्त दिवस टिकण्यासाठी काय ट्रिक वापरायला पाहिजे ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर ह्या ठिकाणी पूर्ण आपल्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल चांगलं सुरुवातीला आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि टाकल्यानंतर गॅस आपण मीडियम केलेला आहे.
करंजी तेलात टाकल्यानंतर वरतून असं एकसारखं तेल टाकत राहायचं आणि जे की दोन्ही साईडला करंजी चांगली कुरकुरीत होईल आणि वरचे लेअर जे आहेत ते सुद्धा चांगले तळले जातील आणि चवसुद्धा अगदी छान येते.
वरतून आपल्याला एकसारखं तेल टाकत राहायचं आहे.
त्यामुळे गॅस मिडियम ठेवून असं आपल्याला तळेपर्यंत तेल टाकत राहायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण सर्व करंज्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहोत. आता पाहू शकता ह्या ठिकाणी लेअर तुम्हाला सुद्धा दिसायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा ते पापुद्रे जे आहेत ते एकदम साईडला व्हायला सुरुवात होतात आणि खुसखुशीतपणा येतो आणि खाण्यासाठी अगदी खमंग ह्या करंज्या लागतात. आता ह्या ठिकाणी आपण अशा रंगामध्ये काढलेला आहे, कारण तेलामध्ये जेव्हा आपण तळतो कुठल्याही वेळा त्याची प्रोसेस जी आहे ती आणखीन चालूच असते, त्यामुळे थोडंसं लवकर बाहेर काढायचा, रंग बदलणार नाही. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आता मी सर्व करंज्या जे पटकन तळून घेते. चला करंजी तर तळून सुद्धा दाखवली आणि छान करंजी झालेली आहे. तुम्हाला सुद्धा करंजी नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ह्या करंज्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.